आज ना पालकची डाळ केलेली तशीच राहिली होती, म्हणून म्हटलं त्याचा पराठाच बनवावं. तर ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन घेतलं होतं. थोडासा कांदा, कोथिंबीर वगैरे टाकून ना छान परोठा बनवलं होतं, ते खाल्लं. आणि त्यानंतर लाडूला थोडंसं तयार केले होते, कारण लाडूच्या पप्पाबरोबर बाहेर चालला होता तो. किती खुश झाला होता बघा बाहेर जायचं म्हटल्यावर. विजय सेल्समध्ये गेले होते हे लोक, कारण त्यांना मोबाईल घ्यायचा होता. त्यामुळे तिथं गेल्यानंतर लाडूचं फेवरेट गाणं लागलं होतं टी व्हीवर, शेकी शेकी. त्याला खूप आवडतं हे गाणं, म्हणून डान्स करत होता. आणि एवढ्या सगळ्या टी व्ही एकसाथ बघून ना पहिल्यांदा लाडू खूप खुश झाला होता, म्हणून सगळीकडे फिरून बघत होता. त्यानंतर माझा भाऊ मोबाईल ओपन करत होता. लाडू बघा, त्याचं मोबाईलकडे लक्ष नव्हतंच, बॉक्सच घेऊन खेळत बसला होता मोबाईलचा. सगळेजण टाळ्या वाजवल्यावर ना घाबरून बघत होता काय झालं म्हणून. मोबाईल घेऊन आले होते हे घरी. वन प्लस घेतला होता मोबाईल. कॅमेरा क्वालिटी तर खूप छान आहे याचं, मला खूप आवडला. त्यानंतर ना समोसा आणि वडापाव आणले होते, ते खाल्ला थोडासा. लाडूला पण दिले होते समोसा खायला. आणि एवढं सगळं खाल्ल्यानंतर ना काही भूक नव्हती, त्यामुळे ना अंडा मसाला आणि चपाती बनवली होती. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.